Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. अकोले शहरामध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात सुरू आहे. अकोले शहरातील तसेच ग्रामीण भागातून जो काही आमचा आदिवासी बांधव आहे, जो काही बहुजन समाज आहे, तो आता अकोले शहरामध्ये या उत्साहात सामील होण्यासाठी या ठिकाणी दाखल होतोय. आता दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत आणि जी काही भोजनाची व्यवस्था आहे ती देखील आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून जे काही अकोल्यातील सर्वोदय छात्रनिवास आहे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, जे काही बांधव आहेत ते उपाशी राहू नये यासाठी मोठं भव्य असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून हे नियोजन एकदम उत्तम प्रकारे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि अनेक बांधव या ठिकाणी भोजन करून त्या कार्यक्रमामध्ये दाखल होण्यासाठी जात आहेत. आपल्याबरोबर जे काही आचार्य आहेत त्यांच्याशी देखील आपण आता बोलणार आहोत. मला एक सांगा, आतापर्यंत किती बांधव जेवण करून गेलेत आणि काय काय भाज्या आपण बनवल्या त्यांच्यासाठी खास?
500 लोक जेवण केलं, 500 लोकांनी. आणि ॲटम आहे, भाजी, आमटी आहे, लापशी आहे, भात आहे.
साधारण किती बांधवांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, असा काय आकडा दिलेला आहे का?
10,000 लोकांचं हे केलेलं आहे जेवण.
म्हणजे 10,000 बांधवांचं नियोजन आहे ते.
10,000 बांधवांचं नियोजन.
त्याच्यापेक्षा जर वाढले तर?
मग त्याच्यात अजून आपल्या काय आहे,
म्हणजे जास्त जास्त पण
जास्त सुद्धा होऊ शकतं त्याच्यात.
नक्कीच, म्हणजे 10,000 बांधवांचं भोजनाचं व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यापेक्षाही जास्त वाढलं तर तसा शिधा या ठिकाणी आणून ठेवण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. अनेक बांधव या ठिकाणी भोजन करून जात आहेत आणि सर्वांना एक विनंती आहे, उपाशीपोटी राहू नका. आपण जे काही अकोले शहरातील जे काही सर्वोदय छात्र निवास आहे या ठिकाणी तुम्ही या आणि या भोजनाचा आस्वाद घ्या. आणि हे काही सर्व जे काही नियोजन, जे काही भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.